हॅलो, कोण बोलत? हां, मी क्या भी करू. तू तुला काय काम आहे सांगणे का ना? ठीक आहे बाबा, ठीक आहे. मी अभ्यास करत बैसा इधर ऑफिस में. हाँ, अभ्यास कर बैसा है.
يلا أعطيتك مقطع ضحك.
बसा बैसा है इधर ही. अरे बाबा, मी कशाला पडू?
बैगन.
मला पडायला काय काय काम काम नाही क्या? काय धंदा नाही क्या? पड रहा था. पडायला तेवढंच काम आहे की हमको? काय पडायचं? अरे बाबा, तर पड्या पड्या म्हणे इथं का झोपायला का हमको दुसरा काम नाही? हां, ते काय तर असून दे. तुम्हाला काय काम आहे सांगा, सांगा, सांग. हं.
बैगन.
हां, सांगू सांगू.
बैगन.
क्या मतलब है? टाईम माझ्याजवळ कवा बी राहत्याच. टाईम काय राहत नाही. काम करे तो राहते, काम नाही करे तो तसंच.
يلا أعطيتك مقطع ضحك.
टायमाला काम नाही राहते. हां, टाईम माझ्याकडं आहे. सांगा तुमको काय पाहिजे? हां, ए बाबा, सांगा ना. <laughs> हाँ, ऑफिस में है. अरे इधर ही बसा मैं, अभ्यास करते करते बसे. लगीन को लगीन को मी गया था रे.
बैगन.
हां, ते कसं पड्या माहिती आहे? आम्ही सगळे पहिल्या पंक्तीला जेवण को बसत्या. हां, नाही, त्याला कोणी बी नाही पाड्या. वो एकटाच पड्या. हो, स्वतःच पड्या वो. वो दाळ वाढणे को गया. हम पहिल्या पंक्तीला बशात. पहिल्या पंक्तीला डाळ वाढणे को गया.
يلا أعطيتك مقطع ضحك.
ते पुढे बघून वाढणे का सोड के इकडे तिकडेच दुसरे को बघते बघते दाळ वाढ रहा था. दाळ वाढणे को गया, खाली पड्या, खाली पड्या सगळ्या दाळ बी सांड्या, तिचे गुडघे बी फुटून गया. हां, मागून काय करे, काय मागून करते? वो जाऊन लगीन का घर में हळद आण्या, तिच्या गुडघ्याला बांध्या हळद, वरून एक कापड बांध्या.
يلا أعطيتك مقطع ضحك.
हां, अरे कापड बांध्या, हळद लाव्या, सगळं कर्या. हां,
يلا أعطيتك مقطع ضحك.
अरे बाबा, आम्हाला काय माहिती आहे दवाखान्याला गए गेलते क्या नाही. त्यांनाच फोन करके पूछा ना तू. ठेवा. काय पुशा, ते दवाखान्याला घेऊन गया था क्या, काय काय हमको पूछते पूछते.
يلا أعطيتك مقطع ضحك.
हमारे को हमारे के इधर ऑफिस में दुनियाचे कामं राहते, मध्ये मध्ये फोन करून हमको सगळं अडचण अडचण करते. ठेवा फोन. अभ्यास कर रहे थे हम सब, क्या करते.